राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांनी आधीच अनेक प्रकल्पांना आपल्या जमिनी दिल्या आहेत. त्यात आता राहुरी शनी शिंगणापूर रेल्वे मार्गासाठी बागायती जमीन अधिग्रहण करण्याचे काम सुरू आहे. हा कुठला शासनाचा विकास आहे? मी तालुक्यातील शेतकऱ्यांची एक इंचही जमीन या प्रकल्पासाठी अधिग्रहण होऊन देणार नाही, असे मनोगत व्यक्त करून माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी सरकारवर टीका केली. राहुरी ते शनी शिंगणापूर प्रस्तावित रेल्वे महामार्गासाठी केंद्र शासनाने भूसंपादनाचे राजपत्र जाहीर करताच तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली. या रेल्वे मार्गासाठी राहुरी तालुक्यातील तांदुळवाडी, देसवंडी, कोंडवडा, तमनर, आखाडा, उमरे, ब्राह्मणी, राजळे वस्ती आदी गावातील सुपीक बागायती जमिनी थेट संपादनाच्या यादीत टाकण्यात आल्या आहेत आणि या गावातील शेतकऱ्यांनी 23 जानेवारी 2026 रोजी एकत्र येत माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली प्रांत अधिकारी किरण सावंत यांना निवेदन दिले. आणि यावेळी सुनील अडसुरे यांनी म्हटलं आहे की राहुरी ते शनी शिंगणापूरचे अंतर 20 किलोमीटर आहे. इतक्या कमी अंतरासाठी रेल्वे मार्ग बनवण्याचा सरकारने घाट घातला तर रक्त सांडले तरी जमिनी जाऊ देणार नाहीत, असा इशारा अडसुरे यांनी दिला आहे. रंगनाथ म्हसे यांनी म्हटलं आहे की आधीच शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या नाहीत, शेतीच एकमेव आधार आहे. जमिनी विविध प्रकल्पांच्या नावाखाली हिसकावून घेण्याचा प्रयत्न म्हणजे शेतकऱ्यांना संपवण्याचा डाव आहे आणि तसे झाले तर मी आत्महत्या करणार असल्याचा इशारा म्हसे यांनी दिला आहे. दिलेल्या निवेदनावर रवींद्र मोरे, सुनील अडसुरे, भाऊ सासवडे, संजय महाडिक, नंदुभाऊ तनपुरे, महेश उदावंत, संजय महाडिक, बाबासाहेब वने, दिलीप चव्हाण, रंगनाथ म्हसे, सीताराम अडसुरे, जालिंदर भिसे, दत्तात्रय भिसे, योगेश राजदेव, गोविंद तारडे, गोरक्षनाथ झुगे, शिवाजी ढोकणे, गणेश तारडे, सोपान दुशिंग, नामदेव दुशिंग, दिलीप शिरसाट, संजय बोर्डे, अण्णासाहेब म्हसे, सोपान शिरसाट, उत्तम पवार, किशोर पवार, शरद पेरणे, अरुण तारडे, सुभाष भिसे, विजय गायकवाड, मिनीनाथ हापसे, बाळासाहेब हिवाळे, प्रकाश शिरसाट, सीताराम पटारे, पापा पठाण, अनिल पटारे, ऋषिकेश वाघ, रमेश ढोकणे, श्रीकांत बाचकर, सुरेश तारडे आदींच्या सह्या आहेत.
राहुरी ते शनी शिंगणापूर हा जो प्रस्तावित रेल्वे मार्ग आहे, या रेल्वे मार्गामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जात आहेत त्या शेतकऱ्यांनी या मार्गाला आपला विरोध नोंदवण्याकरता सर्वांनी एकत्र येऊन इथं प्रांताधिकारी जे आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे. या सर्व जमिनी या बागायती जमिनी आहेत आणि अल्पभूधारक शेतकरी आहेत, जे की या जमिनी गेल्यामुळं हे बरेचसे शेतकरी याच्यातले भूमिहीन होणार आहेत आणि ही शेत जमीन ज्याच्यावरती पुढच्या कित्येक पिढ्या त्यांचं उपजीविकेचं हे साधन आहे. अक्षरशः ऊसासारखी बागायती पिकं या भागामध्ये होतात आणि अत्यंत तुटपुंज्या रकमेमध्ये शासन जेव्हा या जमिनी अधिग्रहित करेल त्यावेळी कित्येक शेतकऱ्यांच्या पुढच्या कित्येक पिढ्या उद्ध्वस्त होणारा हा निर्णय आहे. आम्ही सर्वांनी या ठिकाणी कळकळीनं ही इथं विनंती प्रांताधिकाऱ्यांना केलेली आहे आणि या आमच्या भावना या केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्याची विनंती केलेली आहे. ऑलरेडी राहुरीवरून शिंगणापूरला जाण्याकरता मोठे राष्ट्रीय महामार्ग उपलब्ध आहेत, जो सोने आपल्या गोटुंबे आखाड्यापासून शिंगणापूरपर्यंत मोठा कॉन्क्रीट रस्ता आहे आणि एवढी सोयी सुविधा असताना त्या रस्त्यावरती देखील बरेचसे या तालुक्यातले हॉटेल व्यावसायिक त्यांची देखील उपजीविका अवलंबून आहे. असं सगळं सोय असताना देखील हा रेल्वे मार्ग प्रस्तावित करून आम्हा शेतकऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त करण्याचा हा निर्णय, या निर्णयाला आम्ही सर्व शेतकरी मनापासून त्या ठिकाणी विरोध करत आहोत. आज आम्ही आमची भूमिका शांततामय मार्गाने येऊन प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, परंतु भविष्यात याची दखल न घेतल्यास मोठ्या कोणत्याही आंदोलनाला सामोरं जायची आमची तयारी, पण कुठल्याही हालतमध्ये या तालुक्यातली एकही इंच जमीन आम्ही या प्रकल्पाला देऊ देणार नाही, हा आमचा या ठिकाणी पक्का निर्धार आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.